महात्मा गांधी विद्यालय मंचर जी प्राथमिक शाळा आहे त्या ग्राउंडमध्ये आपण आहे. पहा, उजव्या कालव्याचं जे पाणी आहे त्याची पोटचारी आहे, त्या पोटचारीतून हे पाणी संपूर्ण पाझरून शाळेच्या मैदानावर येत असल्याचे दिसून येत आहे. पूर्णपणे हे मैदान आहे माती म्हणजे गाळाने भरलेलं दिसतंय आणि जे मुलांसाठी खेळण्यासाठी जे साहित्य आहे ते सुद्धा पाण्यामध्येच आहे. त्यामुळं मुलांना एवढं शाळेने सुविधा दिल्यात तर तिथं त्याचा या गाळ होतोय किंवा पाणी सारखं चालू असल्यामुळं त्यांना इथं खेळण्यासाठी मोठी अडचण होते. पूर्णपणे पाणी या ग्राउंडमध्ये दिसतंय. जी खेळणी आहे ती सुद्धा पाण्यामध्ये आहे, पूर्णपणे गाळ झालेला दिसतोय. याबाबत शाळेच्या व्यवस्थापन समितीने पत्रव्यवहार केला आहे. जे जलसंपदा विभागाचे निगोटवाडी कार्यालय आहे किंवा नारंगाव येथील जे कार्यालय आहे त्यांना हे उजव्या कालव्याचं जे पाझरणारे पाणी आहे चारीतलं ते बंद करण्यासाठी अनेक वेळा लेखी निवेदनं शाळा व्यवस्थापन समितीने दिली आहे, परंतु याकडे मात्र जलसंपदा विभाग दुर्लक्ष करत असल्याचे दिसून येते. पण हे पाणी ह्या ग्राउंडवर पाझरत असल्याने इथे शाळेचे विद्यार्थी किंवा विद्यार्थिनींना खेळण्यासाठी, बागडण्यासाठी या गाळामुळं जे पाणी सारखं पाझरतं आहे त्यामुळं तिथे गाळ झालेला आहे आणि जे पाणी येतं आहे ते आता आपण पाहतोय. पहा, पाणी किती कोणत्या बाजूने येतं आहे, किती पाणी चाललं आहे हे संपूर्ण ह्या दृश्यामध्ये दिसतंय. आता शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्यांनी किंवा शाळा व्यवस्थापनाने अनेक वेळा पत्रव्यवहार केला आहे, परंतु जलसंपदा विभाग मात्र याला दाद द्यायला तयार नाही. जलसंपदा विभागाला वारंवार आठवण करूनही किंवा स्मरणपत्र देऊनही जलसंपदा विभाग हे पाणी बंद करू शकत नाही किंवा याची पाहणी करण्यासाठी आता प्रत्यक्ष कृती होत नसल्याचा आरोपही ग्रामस्थांनी किंवा पालकांनी केला आहे. जवळपास 60-70% ग्राउंड हे इथं गाळ झालेला दिसतोय. जवळपास म्हणजे उजव्या कालव्याला पाणी आलं का 1-1.5 महिना इथं सातत्याने पाणी असतं. म्हणजे वर्षातून 3-4 वेळा कॅनॉलला पाणी येतं आणि त्या कॅनॉलची जी चारी आहे उपचारी तिथून हे पाझरत पाणी थेट ग्राउंडमध्ये येत आहे.
ही इमारत दिसते सगळं महात्मा गांधी विद्यालय प्राथमिक, पूर्व प्राथमिक व प्राथमिक विद्यालय दिसतं इथं. त्यांची बघा हे इमारत आहे आणि इमारतीसमोरच हे ग्राउंड पूर्णपणे गाळानी किंवा पाणी जे पाझरतं त्याच्यामुळं खराब झालेलं दिसतंय. आणि आता 26 जानेवारीची तयारी करायची त्यांना, परंतु ही तयारी करू शकत नाही कारण इथं पूर्णपणे पाणी चालू आहे. आणि ज्यावेळेस उजवा कालवा पाणी बंद होईल त्याच्यानंतर आठवड्याने हे पाणी बंद होत असतं, तोपर्यंत मात्र पाणी राहणार. शेतकऱ्यांना पाण्याची गरज असते, परंतु पाण्याचा किती अपव्यय होतो हे येथे दिसतंय. याबाबत जलसंपदा विभाग जे शाळा व्यवस्थापन समितींनी जो आंदोलनाचा इशारा दिला आहे त्याची दखल घेतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जर दखल नाही घेतली तर शाळा व्यवस्थापन समिती जलसंपदा विभागाच्या कार्यालयासमोर उपोषणाला बसणार असल्याचा निर्धार केला आहे.
काय होतंय, पाटबंधारे खात्याला आम्ही 2-3 वर्षापासून पत्रव्यवहार केलेले आहेत, पण त्या 26 नंबर चारीच्या लिकेजमुळं संपूर्ण पाणी महात्मा गांधी विद्यालय, प्राथमिक शाळा, बालवाडी या सगळ्या परिसरामध्ये मुलांच्या खेळण्यांखाली, जेवायला बसण्याच्या पटांगणामध्ये कंटिन्यू पाणी आठवडा 2 आठवडे चालू राहतं आणि त्यामुळं मुलांचं नुकसान आणि इथल्या सगळ्या इमारतींचं सुद्धा मुळापासून नुकसान होत आहे. आणि आता लवकरच 26 जानेवारी कार्यक्रम येतोय आणि त्या कार्यक्रमाची तयारीसुद्धा आम्हाला मैदानात घेता येत नाही आहे. त्यामुळं त्या चारीचा बंदोबस्त म्हणजे अस्तरीकरण असेल किंवा पाईप टाकून करणं असेल, ते लवकरात लवकर जर झालं तर आमच्या शाळेचं जे नुकसान होतं आहे, इमारतीचं असेल, मैदानांचं असेल, मुलांचं असेल, मुलांचे शैक्षणिक वातावरणाचं असेल, ते नुकसान होऊ नये यासाठी पाटबंधारे खात्याने काळजी घेऊन ती चारी लवकरात लवकर अस्तरीकरण करून द्यावी आणि किंवा त्यात पाईप टाकून ते पाणी पाझरणं बंद करावं अशी आम्हाला आमची मागणी आहे आणि सूचना पण आहे.
आता तुम्ही कुठे कुठे पाठपुरावा केलाय, साधारणतः किती वर्षापासून हे सगळा पाठपुरावा?
2-3 वर्षापासून पाठपुरावा चालू आहे सारखा. का ते फक्त भेट देऊन जातात, फोटो काढून नेतात. आम्ही पत्रव्यवहार पण केलेले आहेत, पण त्याच्यावर असं म्हणावेळी व्यवस्थित ॲक्शन होत नाही आणि फक्त सांगतात की आम्ही चारी अस्तरीकरण करणार आहोत किंवा ही गोष्ट करणार आहोत, एवढा निधी उपलब्ध झालेला आहे, पण पाणी सोडताना मात्र आम्हाला कुठल्याही प्रकारचं विचारणा होत नाही आहे आणि ते पाणी सुटलं की अचानकच पाणी बाहेर येतं तिथून.
पूर्वकल्पना दिली.
आम्हाला या पाण्यामुळं खेळता येत नाही, जेवायला बसता येत नाही. आमच्या मुलांना पाण्यातून जायला अडचण होते. आम्हाला जेवता कसं येणार? आता लवकरच प्रजासत्ताक दिन आलेला आहे.
आम्ही प्रजासत्ताक दिनासाठी कवायत कशी करायची, लवकरच आमचं गॅदरिंग आलेलं आहे, आम्ही स्टेज कसं बांधणार?
हे उकारलेलं नाही व्यवस्थित. यांनी काम केलं पण यांनी व्यवस्थित काम नाही केलं. हे यांचं लक्ष नाही आहे. पाणी सोडल्यावर हे कर्मचारी एक बी बघत नाही, काय नाही. सगळे शाळेचं पाणी जाते, पोरांना बी त्रास होतो, सगळ्या गोष्टी होत्यात. यांनी पूर्ण येऊन बघायला पाहिजे पाणी कुठं कसं जातंय, काय होतंय काय नाही. ढाळच नाही इथं चारीला. मागं उकारलं नाही, तिथं उकरीत बसले फक्त. त्यांनी काम असं केलंय, पाणी पूर्ण सोडलं. यांचं काम आहे का कुठवर पाणी चालले, काय चालले बघायला बी. लहान लहान मुलं आहेत शाळेत, तिथं पाठीमागं पोरं शाळेत बी मोकर पाणी चालतंय, पोरं पाण्यामध्ये जेवत्यात येवत्यात. त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे, महत्वाचं म्हणजे.